रायपूरच्या अवधिया पारामधील वळणदार अरुंद रस्त्यात शिरतानाच एक जुनं घर. या घरात राहतात चौऱ्याऐंशी वर्षाचे थकलेले, विस्मृतीला सोपवलेले जोगेश्वर प्रसाद अवधिया. ते एका जुन्या लाकडी खुर्चीवर बसलेले असतात. जवळ एक पिवळट पडलेली फाईल, हात कापरे झालेले, आवाज मंद, पण डोळ्यात दिसणारे वेदनेचं ओझं मात्र अजूनही ताजंच. ते म्हणतात, न्याय मिळाला, पण उरलं काय? वेळ गेला, लोक सोडून गेले आणि माझ्या पत्नीचंही आयुष्य गेलं. आता न्यायाच्या कागदाचं वजन खूप हलकं वाटतं आमच्या पुढं ज्या ओझ्यांचा डोंगर होता त्याच्या पुढे. कथेची सुरुवात जाते एकोणीसशे शहाऐंशी वर्षाकडं. अविभाजित मध्य प्रदेश राज्य रस्ते वाहतूक महामंडळातील एक साधा प्रामाणिक लिपिक जोगेश्वर. काम नियमित, स्वभाव शांत, चार मुलं, पत्नी, छोटं पण निभावून नेण्यासारखं कुटुंब. आणि अचानक एक घटना ज्यानं सर्व काही उद्ध्वस्त केलं. जोगेश्वर सांगतात, एका कर्मचाऱ्यानं त्याच्या बिलावर सही मागितली. मी सांगितलं, वरिष्ठ कार्यालयाकडून आदेश आले की फाईल येईल, त्यानंतर बिल तयार करू. त्यानं मला वीस रुपये देऊ केले, मी नकार दिला, तो रागावला. तिसऱ्या दिवशी ऑफिसमधून बाहेर पडत असताना तोच कर्मचारी त्यांच्या मागे येतो. अवघ्या काही सेकंदात काहीतरी त्यांच्या खिशात ढकलतो. अजून काय झालं हे कळायच्या आतच दोन माणसं त्यांच्या भोवती येतात. साध्या वेशातील पोलीस. ते म्हणतात, तुम्हाला शंभर रुपयांची लाच घेतल्याबद्दल अटक केली जाते. अवधिया अवाक. त्यांच्या आयुष्यातील पहिला धक्का आणि त्या क्षणी सुरू होतो एकोणचाळीस वर्षाचा एक अदृश्य तुरुंगवास. अटक झाल्यानंतर कुटुंबावर संकटाचा पाऊस पडतो. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये आरोपपत्र दाखल होताच ते निलंबित, अर्धा पगार, अगदी अडीच हजारांच्या आसपास. चार मुलं रायपूरमध्ये, जोगेश्वर एकटे, रेवा इथं बदली, घर चालवणं अशक्य. त्यांच्या मुलाचा आवाज इथं कथेला आणखी वेदनादायक वळण देतो. त्यांचा धाकटा मुलगा नीरज तेव्हा तेरा वर्षाचा, आज तो बावन्न वर्षाचा आहे. तो सांगतो, मुलं मला चिडवायची, म्हणायची हा लाचखोराचा मुलगा. माझं बालपण कोर्टात गेलं. फी भरू शकत नसल्यामुळं मला वारंवार शाळेतून काढून टाकलं जात होतं. नातेवाईक दूर गेले. याच काळात सर्वात मोठा धक्का दिला अवधिया यांच्या पत्नी इंदू अवधिया यांचं निधन. चोवीस दिवस रुग्णालयात, चिंता, नैराश्य आणि उपचारासाठी पैसे नसल्याची कीड यांनी त्यांना संपवलं. जोगेश्वर एक आठवण सांगतात, त्या दिवशी तिच्या अंत्यसंस्कारासाठी तीन हजार रुपये नव्हते माझ्याकडे. एका मित्रानं मदत केली. मी माझ्या पत्नीला वाचवू शकलो नाही. हे सांगताना त्यांचा आवाज थरथरतो. कथा ऐकणाऱ्यांचं हृदयही. दोन हजार चार मध्ये ट्रायल कोर्ट त्यांना दोषी ठरवतं. एक वर्ष तुरुंगवास आणि एक हजार रुपये दंड. जोगेश्वर हार मानत नाहीत. अदालत, शपथपत्र, सुनावण्या, नवी तारीख, पुन्हा नवी तारीख, वर्ष सरकत राहतात. ते कधी ट्रॅव्हल एजन्सीत काम करतात, कधी बस सर्व्हिसिंगमध्ये. वयाच्या उत्तरार्धातही दिवसातलं दहा तास कष्ट. अशा रीतीनं शंभर रुपयांच्या आरोपामुळं ते जवळपास चौदा हजार दिवस एका अनाम भीषण शिक्षेत जगतात. आणि मग दोन हजार पंचवीस उच्च न्यायालयाचा निकाल, निर्दोष. एकोणचाळीस वर्षांनी.
जोगेश्वर शांतपणे म्हणतात, न्याय झाला पण उरलं काय? पत्नी नाही, मुलांचं बालपण नाही, आयुष्याच्या खिडक्या बंद झाल्या. त्यांच्या हातात न्यायालयाचा तो कागद फाड होतो. तो त्यांच्या नशिबातील एक क्युरल जोकसारखा वाटतो. कथानक इथं एक वेदनादायक सामाजिक वळण घेतं. छत्तीसगडमधील प्रलंबित खटल्यांचा आकडा सत्याहत्तर हजार सहाशे सोळा खटले. यापैकी अनेक वीस, तीस, पन्नास वर्षापासून लांबलेले. एकोणीसशे शहात्तर पासून सुरू एक खटला, तक्रारदारही नाही, आरोपीही नाही, पण खटला जिवंत. एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून सुरू असलेला दुसरा एक खटला, दहा वर्षात दोनशे एक्क्याण्णव तारखा. न्यायव्यवस्था जिथं न्याय उशिरा मिळतो आणि उशिरा मिळालेला न्याय अनेकदा निरर्थक ठरतो. अवधी यांच्या वकील प्रियंका शुक्ला म्हणतात, या प्रकरणात भरपाई मागता येईल, पण पैशात काय मिळणार? भूतकाळ, हरवलेली प्रतिष्ठा, एक विखुरलेलं आयुष्य. या कथेचा शेवट पूर्ण शांततेत होतो. त्या जुन्या मोडकळीस आलेल्या घराच्या दारात उभा असतो एक थकलेला पण कधी हार न मानलेला माणूस, जोगेश्वर प्रसाद अवधिया. त्यांच्या हातात न्यायालयाचा कागद, पण मनात पोकळी. ते म्हणतात, आता मला फक्त माझे थकलेले हात, सरकारनं थोडा आधार द्यावा एवढंच. न्याय तो खूप आधी संपला. कॅमेरा हळूहळू मागे सरकतो आणि स्क्रीनवर उरतो एक माणूस, एक घर आणि एकोणचाळीस वर्षाचा शिक्का, ज्यानं आयुष्यच बदलून टाकलं.